दोष
जातील भंग, सकळ दोष जातील भंग, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी, हो दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
म्हणून या शरीराने भगवती गिरिजा मातेच्या दर्शनाला आज त्या परिसराचं नाव आहे महेशमाळ, त्या ठिकाणी जायच्या, भगवतीची पूजा पाठ करायच्या, आराधना उपासना करायच्या भगवती जगदंबेच्या. त्या जगदंबा मातेचं त्या ठिकाणी पूजन केलं, स्वागत त्या ठिकाणी केलं. स्वागतम अंबा
सुस्वागतम अंबा, स्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा.
सुस्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा, स्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा.
स्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा, स्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा.
सुस्वागतम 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 अंबा.
ओ स्वागतम सुस्वागतम शरणागतम अंबा. ओ स्वागतम सुस्वागतम शरणागतम अंबा. स्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा. स्वागतम अंबा, सुस्वागतम अंबा.
दरवेळेला त्या भगवतीच्या दर्शनाला पायी येणं केवढं मोठं कायिक तप म्हाळसा मातेच्या आईनं केलं असेल. संत श्रेष्ठ ज्ञानोबरायाच्या आईनेही सुद्धा म्हणतात, आळंदीला जो पिंपळ वृक्ष आहे त्याला हजार हजार प्रदक्षिणा त्या अश्वत्थ वृक्षाला मारल्या म्हणून एवढा पुण्याचा संचय, एवढं पुण्य त्यांनी केलं, काही पुण्य केलं. म्हणून आपणही दर
आळंदी ये गावा
पुण्यभूमी ठाव आ आळंदी ये गाव पुण्यभूमी ठाव आ
आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव.
पुण्यभूमी ठाव. ओ दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर, दैवताचे नाव सिद्धेश्वर. सिद्ध भेटी मेळा सौराळ सीता सिद्ध भेटी मेळा.
हो, म्हणून असं तिळ तिळ पुण्य साचावं लागतं, तेव्हा पुण्या पुण्याईमुळं अशा महान माता प्राप्त होत असतात. आता ब्रह्मगिरी प्रदक्षिणा कोण कोण महिला गेल्या होत्या वरती हात करा असं थोडा दिवसामध्ये. आता आत्ता काल परवा ज्या मागे जाऊन आल्या असेल श्रावणा त्यांनी वर हात करा, करा हात खाली, लाजायचं नाही, असं टाईट करायचं बरं व्यायाम होतो. निवृत्तीनाथ मंदिराच्या बाजूला त्र्यंबकेश्वरला एक कृष्णामाई म्हणून आहे, दररोज परिक्रमा करतात ते. किती दररोज? आपण एक दिवस गेलो सकाळपासून तर जा होऊन जातं. कृष्णामाई म्हणून नाव आहे त्यांचं. आमचे गुरुबंधू नामदेव भाऊंनी सांगितलं की दररोज परिक्रमा करतात ब्रह्मगिरीचे. आपल्या माताजी होत्या ना नेपाळच्या ओंकारेश्वरला, त्या दररोज ओंकाराची परिक्रमा करायच्या, एक नाही तीन परिक्रमा रात्रभर. त्याला म्हणतात कायिक तप. परमपूज्य गंगागिरी महाराजांच्या परंपरेतील विद्यमान गादीवर संत आहेत रामगिरी महाराज हरिभक्त परायण. त्यांच्या एक शिष्या फक्त अठरा वर्ष वय, किती अठरा वर्ष म्हणजे बारावीला असेल अठरा वर्ष म्हटल्यावर, त्या ताईनं मौन धारण करून नर्मदा परिक्रमा केली. कशी केली? मौन धारण करून. मौन असलं तर फार भानगड होती, लवकर समजत नाही. पण त्यांनी वय फक्त किती, तरुण मंडळी लक्ष द्या, अठरा वर्षाची मुलगी परमपूज्य रामगिरी बाबांच्या शिष्या की त्यांनी पूर्ण नर्मदा परिक्रमा केली. पण आपल्यातही बरेचसे भाविक आहे पुण्यवान परिक्रमा करतात. म्हणून भगवंत सांगतात कायेन कायेन त्या ठिकाणी अशा प्रकारे तपसाधना. जरी आपल्याला एवढं नाही करता आलं, ब्रह्मगिरी पर प्रदक्षिणा म्हणा, नर्मदा परिक्रमा म्हणा, वारी म्हणा, पण कमीत कमी प्रदोषला आपण आलो या ठिकाणी प्रदोषानिमित्ताने जे काही सेवासन, साफसफाई, पंगत बसल्यावर भांडे घासणं म्हणा, आमच्या नारळाच्या सांगे गोंधनखेड्याच्या काही महिला, खानापूरच्या आमच्या महिला, आज तर त्यांच्या गावामध्ये काहीतरी थोडीशी दुःखद घटनेचं काही ते वातावरण ऐकायला थोडी संख्या कमी होती, बऱ्याचशा महिलांनी मदत केली. पण आम्ही इकडं आत्ता निघालो सात वाजायला तरी म्हणाले पोळ्या टाकणं चालूच आहे. आणि केव्हाचे आलेले बिचारे साडेबाराला आलेले, कोणी बारा वाजायला. म्हणजे तुम्ही विचार करा, एक वाजेपासून तर आता सात वाजू राहिले, किती तास झाले? सात तास. तिथे काही असं गारगार असतं का पोळ्याजवळ? आहे का नाही? सगळी तपचारी असते. पण मुखाने नामस्मरण करायचं आणि पोळ्या टाकायची सेवा करायची, आपलं कायिक तप होईल. म्हणून भगवंत सांगतात काय ना, पण वाचन दुसरी बडबड करायचं नाही. नाही जरी नसले माळ, मनातल्या मनात भगवत स्मरण करायचं. म्हणून म्हाळसा माईच्या आणि आई गिरिजा मातेच्या दर्शनाला जायच्या, अशा गप्पा मारत चेष्टा करत. प्रदक्षिणाच वारीचे एक नियम आहे. एक छोटीशी सत्तावीस महिन्याची माळ घ्या किंवा गोमुखीत एकशे आठ महिन्याची माळ घ्या. आणि पुरुष मंडळीचा जो मंत्र असेल ज्याच्या पुढं बीज लागेल ते नाही म्हणायचं. उदाहरणार्थ तुमचं षडाक्षरी मंत्र असेल ओम नमः शिवाय, तर नमः शिवाय नमः शिवाय म्हणत चालायचं. बीज मंत्र चालताना बोलताना असं म्हणता येत नाही, त्याला सुचिरभूतता लागते. पण जो तुमचा रामकृष्ण हरी मंत्र असेल तो मनातल्या मनात जप करत परिक्रमा करायची. परिक्रमाचा नियम आहे, आराम आराम असं पळत नाही चालायचं रेससारखं हम्म केलं की झाली परिक्रमा. एखादे बाळातीन स्त्री जसे हळूहळू हळूहळू चालते ना, असा प्रदक्षिणाचा नियम आहे. म्हणजे काय एक तपतान वाचे ना नामस्मरण करत चालायचं. गात जागा गात जागा प्रेम मागा पांडुरंगा.
गात जागा गात जागा प्रेम मागा पांडुरंगा. गात जागा गात जागा प्रेम मागा पांडुरंगा.
म्हणून परमपूज्य म्हणतात चक्रांकित बाबा आळंदीच्या यांनी नर्मदा परिक्रमा केली. जिथं आपण थांबलो तिथं बोलायचं, काय आपलं बनवायचं भोजन प्रसादी, मयाची पूजा, मयाचं अष्टक, मयाची आणि नैवेद्य दाखवायचं, आरती करायची. आणि एकदा निघालो संसारातल्या गप्पा गोष्टी सगळं बंद. काय डोंगर दिसतो, काय झाडे दिसते, हे तर तिकडं आपल्या घरी पण आहे. नामस्मरण करायचे सारखे म्हणतात. वयाच्या सत्तराव्या वर्षी त्यांनी परिक्रमा केली. म्हणून कायेनं आपण चालतो तर पुण्य अर्जित होतं, तप होतं कायेनं, पण वाचेने सुद्धा स्मरण करत जायच्या. आई नमस्तुते नमस्तुते
नारायणी नमस्तुते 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 नारायणी नमस्तुते
नमस्तुते नमस्तुते नारायणी नमस्तुते नारायणी नमस्तुते.
नारायणी नमस्तुते.
हरि बोल नारायणी नमस्तुते
ओ नारायणी नमस्तुते नमस्तुते नारायणी
नमस्तुते नमस्तुते नारायणी नमस्तुते.
नमस्तुते नमस्तुते नारायणी नमस्तुते.
त्या भगवतीचं स्मरण कायेन वाचा, वाचेने सतत स्मरण करत जायच्या. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्ते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्व मंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
सर्वमंगल मांगल्ये ओ नारायणी नमस्तुते.
ओ नारायणी नमस्तुते
ओ नारायणी नमस्तुते.
नारायणी नमस्तुते.
आ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.
म्हणतात की जीवनामध्ये काही उणीव असली तर मनुष्य, काही दुःख असलं तर परमार्थ चांगला मन लावून करतं, नाही का? असं सुखात असले तर मस्त चाललंय गप्पा, काय की नाही? असं आबाळ जर गरजले, वीज कडकडली तर मग कसं आहे का नाही, राम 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 राम. तर तसं काहीतरी दुःख आहे, त्या दुःखात मनुष्य जास्त परमार्थ करतो, जास्त चिंतन करतो. म्हणून त्या भगवतीच्या दर्शनाला जायच्या, नामस्मरण करत जायच्या. एवढं नामस्मरण करायच्या की ते नामस्मरणाचा त्यांना छंदच लागला. छंद तुझा
छंद तुझा लागला अंबाबाई छंद तुझा लागला हो.
लागला आ छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद तुझा लागला.
दर्ज गडित शालू अंबे दर्ज गडित शालू दर्ज
आ भरजरीचा शालू गांबे भरजरीचा झालो ग.
कशाने तुरे गळला, रात्री बाई पालखीचा भरे पडला. हो हो छंद तुझा लागला अंबाबाई, छंद तुझा लागला.
छंद तुझा लागला ग अंबाबाई नाद
म्हणून त्या भगवती देवीचा असा छंद लागला, त्या भगवती देवीचं नामस्मरण करत नामस्मरण करत जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब
जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब.
जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब जय जगदंब
जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब जय जगदंब.
म्हणून देव या वाचेनं कुठेही आपण राजूरला जात असो, परिक्रमाला जात असतो, तो स्मरण करत जायचं, वाचिक पुण्य होईल. नाहीतर बडबड केलं तर काही खरं नाही. मग बेकार ओ मुख ही जो रही व्यर्थ बातों में, मुख ओ ही जो हरि नाम का स्मरण किया करे.
सुमिरन किया करे.
सोप्या भाषेत आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं, जिस संत कबीरदासजी महाराज म्हणतात, जिस मुख में हरि भजन नहीं है वो मुख हे नरक समान. नाथराय सुद्धा सांगतात, नामाविने मुख सर्पाचे ते बीळ जीवा नव्हे काळ सर्प आहे. तर या मुखाने काय करा, तर तुकोबाराय म्हणतात घे घे
माझे वाचे घेई घेई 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 माझे वाचे गोड नाम विठोबाचे गोड नाम विठोबाचे घेई घेई माझे वाचे घेई घेई माझे वाचे.
म्हणून या वाचेनं त्या भगवतीचं स्मरण करत करत भगवतीचं स्मरण करत <clears throat> जायच्या गिरिजा मातेला. तसं एक महाराजांनी सांगितलं की सगळ्यांनी स्मरण करत जा, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. एक महाराज म्हणू लागले कीर्तनात, एक बाई होत्या त्या विठ्ठल विठ्ठल म्हणेच ना, तुमच्या गोरेताईकडे नका बघू, <laughs> त्या दुसऱ्या गावाच्या होत्या. त्यांना का हो मावशी तुम्ही विठ्ठल विठ्ठल म्हणत नाही? म्हणते त्यांचं नाव ना. म्हणे ते नाही, ते वी म्हणजे विधाता, नाम ब्रह्मदेव, या जगाचं निर्माण करणारा.
ठ नाम नीलकंठ भगवान शिव, ल नाम लक्ष्मीकांत भगवान विष्णू, त्या विठ्ठलाचं नामस्मरण करा. तेव्हा त्या म्हणू लागल्या आजी विठ्ठल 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 नाही का. म्हणून त्या भगवान परमात्म्याचं स्मरण करत करत, त्या भगवतीचं स्मरण करत करत महेश माळा यायच्या आणि त्या महेश माळच्या देवीला शरण आल्याने सांगितलं, हे जगदंबे तुझी कृपा होऊ दे, एखादा पुत्र रत्न अशा प्रकारचा दे. म्हणून त्या भगवतीला विनंती करू लागल्या.
उदे ग अंबा उदे, उदे ग अंबा उदे,
उदे ग अंबा उदे, उदे ग अंबा उदे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारिशी भक्ताला, आगाध महिमा तुझा माऊली तारी लेकराला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात्र सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात्र सारी. आई गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. उधो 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 उधो.
म्हणून त्या भगवतीला प्रार्थना केली आणि त्या भगवतीची कृपा झाली, भगवती माता पावली आणि त्या मोहिते घराण्यामध्ये एका कन्यारत्नाचा त्या ठिकाणी अशा प्रकारचा जन्म झाला भगवतीच्या कृपेनं. कन्याचा जन्म झाला म्हटल्यानंतर खूप अशा प्रकारचा त्या घरामध्ये अतिशय आनंद झालेला आहे. एवढा आनंद झाला की तो आनंद त्या ठिकाणी अशा प्रकारचा त्यांच्या गगनात मावेना. जसं बाबाजी आपल्या गावात आले, पालखी आली तर आपल्याला काय होतो, आनंद होतो. तसा आनंद झाला की घरामध्ये कन्यारत्न त्या ठिकाणी.
हा किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी सांगू कुणाला, सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. किती सांगू मी, किती सांगू मी सांगू कुणाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
म्हणून सर्व परिवारामध्ये आनंद झाला की कन्यारत्न झालं, कन्यारत्न अशा प्रकारचं झालं. नाही काही कविता होती इकडे तिकडे चोहीकडे आनंदी आनंद गडे, आहे की नाही. आमच्या महिला दमलेल्या, आता तुम्ही किती भजन म्हणा, बाबा यांच्या म्हाळसाईचं चरित्र आहे, त्यांच्या चरित्रात जर थोडंसं जरी काही पावल्या खेळल्या नृत्यात बाबाजींना आनंद होईल, आहे की नाही. लाजायचं नाही भगवंताच्या दरबारामध्ये. एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला. पुढे <clears throat> नामकरण संस्कार ठरला, नाव ठेवायचं आहे की नाही, बाराती म्हणा काय. मग ज्या भगवती देवीच्या कृपेने हे कन्यारत्न झालं, कुठल्या देवीच्या, देवीचं नाव गिरिजा होतं, गिरिजा देवी, परंतु तिला दुसऱ्या एक नावाने त्या ठिकाणी पुकारतात, म्हणतात महेश माळची देवी. महेश माळच्या देवीच्या कृपेनं कन्या झाली म्हणून कन्येचं नाव ठेवलं म्हाळसा माता. म्हणून देवा म्हाळसा माता असं नामकरण त्या ठिकाणी केलं. म्हाळसा मातेच्या आईचं खूप पुण्य होतं, पुण्य साधना होती, म्हणून एवढी सात्विक कन्या जन्माला त्या ठिकाणी अशा प्रकारची आली की म्हाळसा मातेच्या जीवनामध्ये भगवत उपासना होती, भगवत आराधना अशा प्रकारची होती. कोळी कन्या पुत्र
होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, तयाचा हरिख वाटे देवा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
मोहिनी घरात आनंद झाला. मोहिते घराण्यामध्ये कन्येचं नाव ठेवलं म्हाळसा माता. सर्वांना पेढी वाटू लागली. आता मुलगी झाली तर पेढे नसतात, पोरगा झाला तर घ्या पेढे. आमचे निवृत्तीनाथ महाराज म्हणतात विनोदाचार्य, पोराच्या कोण पेढी वाटतं म्हणे, चांगल्या कमरात लाता घाला पुढं, आहे का नाही. म्हणून बऱ्याचशा माता भगिनी म्हणतात बाबा नारळ द्या, कशाला, मुलगा झाला पाहिजे. पण बोटावर मोजा एवढ्यालाच माता भगिनी पाहायला मिळतात. एक दोन आत्ता मागं आम्हाला मुलगी पाहिजे म्हणून नारळ द्या. तर मुली काय कोणत्या क्षेत्रात कमी आहे देवा. जी कन्या अहिल्याबाई होळकर होऊ शकेल ती कन्या झाशीची राणी होऊ शकेल, मुक्ताबाई, जनाबाई, मीराबाई. म्हणून म्हाळसा मातेचं त्या ठिकाणी बालपण गेलं. म्हाळसा माता अशा प्रकारच्या मोठ्या झाल्या. <clears throat> इकडे उगल्या घराण्यातील काही मंडळी आली, मुलीला अशा प्रकारचं बघितलं, त्यांनी मुलगी पसंत केली. उगले घराण्यातील असणारे आप्पा पाटील यांच्यासोबत म्हाळसा मातेचा काय झाला विवाह. एखादा मंगलाष्टक म्हणा उकरडे साहेब, आप्पा पाटील उगले, कारण मंगलाष्टक झालं म्हणजे बाहेरच्याला कळन, टाळी झाली की लगेच जेवायला जायचं प्रसाद घ्यायला. म्हणून आप्पा पाटील उगले आणि म्हाळसा माता यांचा सुंदर प्रकारचं त्या ठिकाणी लग्नाची तयारी झाली. लग्न मंडपात नवरदेव नवरीला आणलं, वराड्याला अक्षदा त्या ठिकाणी वाटल्या आणि ब्राह्मणानं सांगितलं नवरदेवचे मामा नवरदेवच्या पाठीमागे, नवरीचे मामा नवरीच्या पाठीमागे उभे राहा. आणि महाराजांनी मंगलाष्टकाला सुरुवात केली.
हा
शुभ मंगल सावधान
न सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवुरं आलेन्याद्रि गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राजन संस्थितं गणपति कुर्यान् सदा मंगलम. शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान. गंगा सिंधू
सिंधू
सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. आका.